Shree swami samarth. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दररोज या शक्तिशाली काही मंत्रांचा जप करायचा आहे. यामुळे तुम्हाला तुम्हाला सर्व तुमच्यातील सर्व संकटे, तुम्ही पूर्ण तणावमुक्त, दुःख, रोग हे सगळं नष्ट होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी हा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मंत्रामध्ये खूप शक्ती असते. आपली संस्कृती फारच रिच आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जप फार महत्त्वाचे आहे. दुःख जीवनातील दुःख, रोग आणि संकटे दूर करण्यासाठी मंत्रांचा जप केला जातो. असे मानले जाते की जप केल्याने भगवान शिव सहज प्रसन्न होतात. भगवान शिवाला समर्पित मंत्राचा जप केल्याने आपल्या आपाप आपल्याला समस्यांवर मात कर करण्यास मदत होते. शिवजी विनाशाचा देव आहे. हे दयेचे प्रतीक देखील आहेत. शास्त्रात सांगितले आहे की मंत्रोच्चार केल्याने मानवी शरीर आणि आत्मा शुद्ध राहतो. तसेच या मंत्राचा जप केल्याने निरोगी आयुष्य लाभते. तसेच नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते. कोणते आहे ते मंत्र, चला आता आपण बघूया. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृता. शिवगायत्री मंत्र. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. तिसरा मंत्र आहे ओम हों जू स ओम भुव स्वहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृता. ओम स भू भू ओम स जू हो ओम श्री शिवाय नमः, श्री शंकराय नमः, श्री महेश्वराय नमः. ओम नमो भगवते रुद्राय. करचन कृत वाक कायज कर्मज वा श्रवण नय नयनज वा मानस वा अपराध विहित विहित वा सर्वमेतत् स समक्ष्व जय जय करुणाबंधे श्री महादेव शंभो. या मंत्राचे काय फायदे आहेत हे आता आपण बघणार आहोत. या मंत्राचा जप केल्याने कुटुंबात कोणताही त्रास होत नाही. या मंत्राचे शब्द आपले मन शांत करते आणि दीर्घकाळासाठी शांत राहते. या मंत्राचा जप केल्याने शरीर निरोगी राहते. तुम्हाला तणावमुक्त व्हायचं असेल तर आवर्जून या मंत्राचा जप करा. तुम्हाला तुमच्या तळहाताकडे पाहत या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रांना रोज सकाळी तुमच्या जीवनाचा भाग बनवा आणि त्याचे फायदे मिळवून घ्या. तर अशा प्रकारे हे मंत्र आहे. तुम्ही सुद्धा हे रोज तुमच्या जीवनामध्ये रोज एकतरी मंत्र म्हणायला हवा. तुम्हाला याचे चांगले परिणाम अनुभवायला भेटतील. सर्व दुःख वगैरे सगळं नष्ट होऊन जाईल.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth.